नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये आपण बघणार आहोत चाळण. नवीन पद्धतीची चाळण आहे, खाली स्टँड आहे, ही चाळण आहे, दळण करायची चाळण. तर मागे एकदा मी गव्हाचं पॉलिश करण्याचं मशीन दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, तर आता मी चाळण दाखवत आहे. तर ही चाळण आहे. तर आपण आता हे माझे भाचे आहेत, सोयाबीन मध्ये माती झाली भरपूर, तर ती माती खडे बाजूला आणि सोयाबीन बाजूला, तर असं हे होणार आहे. तर आपण समोरासमोर लाईव्ह बघणार आहोत. तर हे आपण बघत आहे दळण करण्याची चाळण. तर हे आता माती आहे भरपूर सोयाबीनमध्ये.
व्यवसाय करण्यास पण चांगलं आहे, आपण जर घेतलं तर किंवा बनवून घेतलं तर भाड्याने देऊ शकतो.
तर हे आपण पहिल्यांदाच बघतोय.
तर हे चांगलं आहे.
तुम्ही पण बघितलं का अगोदर सांगा. तर हे सोयाबीन आहे, त्याच्यामध्ये बघा कसं आहे, माती खडे सर्वच आहे. तर हे आता आपण वरून टाकणार आहेत. आता हे मशीन आहे चाळण. तर माझे भाचे आहे शरद, ते टाकतायत वरून. तर टोकरभर टाकली आहे, ते आता इथून खाली येऊन इथं हे 5 हे आहे त्याचं गोल गोल, तर त्याच्यामधून खालून येऊन इथं माती निघली, खडे निघले, गबाळ निघलं, ते लाकडी गबाळ असतं ते. आणि इकडे स्वच्छ सुंदर सोयाबीन निघलं, सोयाबीनचं बी. तर एक बघा किती स्वच्छ झालेलं आहे. तर अशी ही चाळण आहे. तर मी बघितलेली, म्हटलं तुम्हाला पण दाखवू की अशी चाळण पण असते. आणि बघा किती माती हे झाली. तर खाली स्टँड आहे गोल असं राऊंड शेपमध्ये, आणि तसंच वरती नेऊन ते बनवून घेतलेलं आहे. तर ते वरती 1 2 3 असे 6 कप्पे, आणि 6 कप्प्यामध्ये हे गोल परत राऊंडमध्ये 3 आहे आणि खाली एक 4 आहेत. ते ते असे गोल गोल वरून फिरत आले ना, टाकलं तर पार खालपर्यंत येईपर्यंत ते स्वच्छ होऊन जातात. तर याच्यात आपण सोयाबीन पण टाकू शकतो, गहू पण टाकू शकतो. तर खाली आपल्याला स्वच्छ धान्य मिळत आहे.
तर तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की तुम्ही हे बघितलेलं आहे का अगोदर. तर बघितलं असेल तर हो बोला, नसेल तर सांगा की मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे. तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. तर हे स्टँड गोल आहे, त्याला परत 6 काड्यांनी हे केलेलं आहे आणि अशा पद्धतीने सोयाबीन स्वच्छ करण्याचं काम चालू आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. आता दोन्हीमधला फरक बघा, हे मातीचं आहे सोयाबीन आणि हे स्वच्छ सोयाबीन, तर किती मोठा फरक आहे. आणि मेन म्हणजे याला रॉकेल, डिझेल, लाईट काही लागत नाही आहे. असंच असंच उभं करून द्यायचं, वरून टाकायचं, खाली निघून जातं. तर असं हे एवढं मोठं सोयाबीन त्याच्यामधून काढलेलं आहे. पाऊस आला होता म्हणून झाकून टाकलेलं. तर हे माझ्या नंदेच्या घरचं सोयाबीन आहे. माझ्या नंदेच्या घरचे माझे भाचे आहेत ते शरद, तर त्यांच्या घरचं सोयाबीन आहे. तर अशा पद्धतीने केलेलं आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघ जा. Thank you very much. Bye bye.